थोड्याच वेळामध्ये जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचं आगमन पिंपरी चिंचवड शहरात होणार आहे. त्या अनुषंगाने पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने पूर्ण तयारी केलेली आहे. आपल्यासोबत आयुक्त शेखर सिंह आहेत. अ, प्रत्येक वर्षी या ठिकाणी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेद्वारा अ, पालखीचं आगमन केलं जातं, या ठिकाणी स्वागत केलं जातं. यंदाच्या वर्षी कशा पद्धतीने तयारी झालेली आहे?
तर आपण अ, संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांची पालखीच्या दरवर्षीप्रमाणे खूप आनंदाने आणि खूप आपण आतुरतेने वाट पाहतोय. आता जस्ट काही वेळात आपली पालखी येईल आणि त्याच्या अ, स्वागतासाठी खूप आपण आनंदाने, उत्साहाने आपण रेडी आहोत. त्याच्या व्यतिरिक्त शहराला प्रवास करताना पालखीला, वारकऱ्यांना, वारकरी बांधवांना काही प्रॉब्लेम येऊ नये त्याच्यासाठी संपूर्ण आपला रोडवरची व्यवस्था, त्यांना काही खड्डे आणि इतर काही प्रॉब्लेम राहू नये, त्याच्या व्यतिरिक्त झाडांची व्यवस्था, तारांची व्यवस्था, याच्या व्यतिरिक्त टॉयलेटची व्यवस्था सुद्धा यावर्षी आपण जवळपास दीड पटने टॉयलेट्स वाढवले. बाथरूमची संख्या जवळपास डबल केली आहे. महिला वारकऱ्यांसाठी सॅनिटरी पॅडचा टॉयलेटमध्ये नियोजन करण्यात आलंय, हिरकणी कक्ष नियोजन करण्यात आलंय, मेडिकल स्टॉलचं नियोजन करण्यात आलंय. आणि याच्या व्यतिरिक्त अ, आकुर्लीला जे आपला मुक्काम असतो त्या ठिकाणी लोकांच्यासाठी थांबायची सुद्धा सोय करण्यात आलेली आणि याचप्रमाणे सगळे आम्ही पोलीस प्रशासनाच्या मार्फत सुसज्ज आहोत.
प्रामुख्याने दोन पालख्या आपल्या शहरातून जात असतात. तुकाराम महाराज असेल, संत ज्ञानेश्वर महाराज यांची पालखी जात असते. अ, दोन्ही पालख्यांचं कशा पद्धतीने नियोजन केलेलं आहे, काय सोयी सुविधा आहे नागरिकांसाठी?
नागरिकांसाठी सोयीसुविधांमध्ये एकतर आपले जे लोकल नागरिक आहेत त्यांना कोणता रूट वापरायचा, कोणता नाही, ते पोलीसचे आपण कॉर्डिनेशन त्यांना ऑलरेडी इन ऍडव्हान्स इंटिमेशन दिलंय, जेणेकरून लोकल नागरिकांना सुद्धा काही प्रॉब्लेम राहणार नाही. आपले जे वारकरी बांधव आहेत त्यांच्यासाठी पिण्याचे पाणीपासून टॉयलेट्स, बाथरूमची सुविधा, मेडिकल व्यवस्था, मुक्कामच्या ठिकाणी त्यांच्या राहण्याची व्यवस्था, त्या संदर्भातला आपण अ, काळजी घेतलेली आहे. जे आपले दिंडी प्रमुख आहेत त्यांना सर्व दिंडी प्रमुखांना आम्ही मेडिकल किट देण्याचं नियोजन केलंय. त्यांना मेडिकल किटचा वाटप सुद्धा करतोय, जेणेकरून त्यांच्या पंढरपूरचा जे काही संपूर्ण प्रवास आहे त्याच्यामध्ये मेडिकलच्या दृष्टीने लहानसहान जे गरजा असतात ते त्यांना आम्हाला फुलफिल करता येईल.
पर्यावरणपूरक पा- पालखीचं नियोजन प्रत्येक वर्षी केलं जातं. यंदाच्या वर्षी पालिकेद्वारा काय स्लोगन देण्यात आले, काय संदेश देण्यात आले नागरिकांसाठी?
आम्ही जे मुख्य संदेश देतोय, ज्याची सुरुवात काल मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते आम्ही केली आहे, ते आहे देशी झाड लावण्याचं. त्या संदेशमध्ये यावर्षी आपण शहरामध्ये दीड लाख देशी झाडांचा आपण अ, अ, लागवड करणार आहोत. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते काल संतपीठला अजान वृक्ष, ज्याचं एक वारकरी संप्रदायामध्ये खूप महत्व आहे, ते पाच अजान वृक्ष माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते लावून आपण सुरुवात केली आहे. या संपूर्ण पुढच्या तीन महिन्यामध्ये देसी झाडांची आपण लागवड विशेषतः जे आपलं रोड साईड आहे त्या ठिकाणी करणार आहोत. त्याच्यामध्ये आम्ही ग्रीन यात्री म्हणून ऑर्गनायझेशन आहे त्यांच्या मार्फत सुद्धा जवळपास पासष्ट हजार झाडांची लागवड जे आपला H C M T R spine road आहे त्याच्यामध्ये करतोय, नाल्याच्या किनारी करतोय. तर मुख्य जे संदेश आहे की आपला बदलता हवामान जे आपला आहे त्याच्यामुळे जास्तीत जास्त झाडे लागवा आणि जगवा आणि याच्या व्यतिरिक्त प्लास्टिकवर कमीत कमी प्लास्टिकचा वापर कसा करता येईल तो संपूर्ण एक प्रक्रिया वेळ घेणारा प्रक्रिया आहे, पण त्याच्यामध्ये नेहमीप्रमाणे आम्ही त्याच्यामध्ये सुद्धा मेसेज आज लोकांच्या मार्फत देतोय. आणि पालखी आपल्या शहरामधून गेल्यानंतर पोस्ट पालखीचा जे स्वच्छताचे जी मोहीम आहे, यावर्षी आम्ही खूप चांगलं नियोजन त्याच्यामध्ये करून जवळपास अ, पाच ते दहा ऑर्गनायझेशन एनजीओ सोबत कोलॅबरेट करतोय, जे आम्हाला याच्यामध्ये मदत करणारे निरंकारी संस्था असेल, पिंची सारखी संस्था असेल, संस्कार प्रतिष्ठान असेल, ज्यांचे मार्फत आम्ही याच्यामध्ये पोस्ट पालखी गेल्यानंतर सुद्धा स्वच्छताची संपूर्ण काळजी घेणार.
अ, निश्चितच आपण पाहतो आपल्यासोबत पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंह होते. पूर्णपणे जे आहे पालखीचं आगमनाचं नियोजन पिंपरी चिंचवड शहरातर्फे करण्यात आले. आपण पाहतोय अ, या ठिकाणी मोठ्या संख्येने नागरिक जमलेले, वेगवेगळ्या दिंड्या येण्यास या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. त्या अनुषंगाने पिंपरी चिंचवड महानगरपालिका पूर्णपणे सज्ज असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास सिमरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.